नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. येणाऱ्या काही दिवसातच विधानसभेची रणधुमाळी सुरू होणार आहे आणि या रणधुमाळीमध्ये अनेक उमेदवार स्वतःचं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करतायत. मुखेड कंधार विधानसभेमध्ये आज तागायत कोणत्याही महिलेला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली गेली नाही आणि यंदाच्या या निवडणुकीमध्ये एक महिला उमेदवार अ, मैदानात उतरले असून आपण त्यांच्याशी या संदर्भात चर्चा करणार आहोत की येणारी विधानसभा ही नेमकी कशा पद्धतीने त्यांनी सामोरे जाणार आहेत. आज आपल्यासोबत आहेत बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार अहिल्याबाई हनुमंतराव मामिलवाड ठाणेकर. ताई, सर्वप्रथम आपलं या विशेष कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, जय वाल्मिक, जय भीम. मी अहिल्याबाई हनुमंत भाऊ मामिलवाड ठाणेकर. मी महिला आहे, मी उभा राहिले आहे.
अ, खरं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. बलाढ्य उमेदवार या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि आपण सर्वसामान्य कुटुंबातले एक उमेदवार आहात, तर त्यांच्यासमोर आपला निभाव लागेल असं वाटतं का? काय सांगाल?
राजकारणात कोणी मोठा नाही, छोटा नाही, जन जनता मोठी आहे. जनता माझ्या पाठीशी आहे म्हणून मी उभारले आहे.
अ, खरं तर ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक म्हणून ओळखली जाते आणि आपण महिला उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये उतरलेले आहात. आपण कोणत्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवणार आहात? आपण नेमका अजेंडा काय असणार आहे? आपण कोणती कामं करणार आहात येणाऱ्या काळात?
मी S C, S T, O B C, Maratha, मुस्लिम समाज संविधान कायद्यासाठी कायद्याप्रमाणे काम करीत आहे. करण्या
अ, खरं तर या निवडणुकीमध्ये अनेक मुद्दे, विकासाचे मुद्दे समोर केले जातात. त्यापैकी एक महत्वाचा मुद्दा म्हणून म्हणजे शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. तर आपण शेतकऱ्यांसाठी नेमकं काय करणार आहात? शेतकऱ्यांची कोणती कामे येणाऱ्या काळात करणार आहात? काय सांगा शेतकऱ्याच्या बाबतीत?
शेतकऱ्याला काही भाव नाही, सोयाला भाव नाही, तुरीला नाही. आम्ही निवडून आल्यास शेतकऱ्यांचा भाव देण्याचा प्रयत्न करू.
देण्याचा आपण प्रयत्न कर आणि सध्या कर्जबाजारी सुद्धा होते शेतकरी, काय सांगाल? काय शासनाकडून जेव्हा सत्तेत आला मग कर्जमाफी वगैरे करणार आहात?
कर्जमाफी करणार.
खरं तर आपल्या अ, मुखेड आणि कंधार विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास पंचेचाळीस हजार लोकसंख्या ही आदिवासी समाजाची आहे. तर अ, आदिवासी समाजासाठी नेमकं आपण काय करू इच्छिता किंवा काय करायचं आहे?
निवडून आल्यास सगळे काम करीन.
आपण अनेक गावोगावी भेटी देतात, गावोगावी जाऊन जनतेशी संवाद साधतात, तर तुम्हाला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे, काय सांगा?
जनता माझ्या सोबत आहे. मी महिलासाठी काम करीत आहे.
आणि ह्या या निवडणुकीतून तुम्हाला विजय मिळेल असं वाटतं, काय सांगाल? एकूण महिला तुमच्या पाठीशी आहेत, कारण एकमेव महिला आपण आहात, तर काय कसं प्रतिसाद मिळतोय? खरं तर आपण गावोगावी भेटी देत आहेत आणि गावोगावी भेटीच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधत आहात, तर कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
जनता माझ्या पाठीशी आहे. मी गावगाव
आपण भेटी देत आहे,
भेटी देत आहे. महिला माझ्या पाठीशी आहे.
त्यामुळे तुम्हाला विजय मिळेल असं वाटतं?
हो.
आणि एकूणच अं, काय सांगाल जनतेला येणाऱ्या अं, वीस तारखेला जी
येणाऱ्या वीस वीस तारखेला हत्ती या निशाणीवर एक नंबर बटन दाबून विजय क करण्यात यावे.
अं, खरं तर आपण अं, गेली अनेक वर्ष अं, या मतदारसंघाला जी महिला प्रतिनिधित्व मिळालेले नाही त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करत आहे आणि अं, या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा केली होती. अं, पुढे परत आपण वेगवेगळ्या मुद्द्यावरती त्यांच्याशी चर्चा करणार आहोतच. अं, पाहत रहा Mind Light news.